प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा आणि लक्षात असू द्या, मतदान म्हणजे एक पवित्र दान. लोकशाहीचा सर्वोच्च क्षण म्हणजे मतदान. बारामती लोकसभेच्या मतदारसंघाच्या विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या हक्काचा माणूस, एक सामान्य कुटुंबातील मुलगा, होतकरू, कष्टाळू, निर्मळ, प्रेमळ, निर्व्यसनी, सतत समाजाला मदत करणारा पुरंदरचा भूमिपुत्र राजेंद्र बरकडे उर्फ राजू भैया बरकडे, गोरगरिबाचा आवडता, शाळाबाह्य मुलांना नेहमीच शिक्षणासाठी मदत करणारा, समाजामध्ये राहून सामाजिक कार्यामध्ये व्यस्त राहून भगिनींचा सन्मान करणारा, ज्येष्ठांचा सन्मान करणारा, असा आपल्या जीवाभावाचा माणूस, युवकांचा आवडता राजू भैया बारामती लोकसभा मतदारसंघातून होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उभे आहेत. मोठ्यांना कोणी पण साथ देईल, पण सामान्य कुटुंबातील पुरंदरचा भूमिपुत्र राजेंद्र बरकडे उर्फ राजू भैया बरकडे, तुमच्या भावाला, तुमच्या मुलाला साथ द्या. सहकार्य करण्याची वेळ आता आपली आहे. सर्वांच्या सुखदुःखामध्ये नेहमीच उभे राहणाऱ्या व्यक्तीला या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मतांनी मतदान करून विजयी करा, विजयी करा, विजयी करा. त्यांची खूण आहे शेतकरी पाना, फिटरचा पाना, गोरगरिबांचा पाना, दलितांचा पाना, शेतकरी पाना. पंचवीस नंबर बटनासमोरील बटन दाबून राजेंद्र बरकडे यांना विजयी करा.